स्टार्ट. नेहमी पडणारा दुष्काळ हा महाराष्ट्र राज्यासाठी विकासासाठी एक नैसर्गिक आपत्ती आहे. दुष्काळामुळे जास्त नुकसान कशाचे होत असेल तर ते पशुधनाचे होते. पशुधन हा कृषीप्रधान देशाचा पाठीचा कणा होय. पशुधन ह्या सहजासहजी नजरेत न भरणाऱ्या संपत्तीचा हिशेब करताना व नियोजनात जिचा फार कमी विचार केला जातो अशी ही संपत्ती आहे. चार पाचशे कारखाने सुरू करून पाच पन्नास हजारांना नोकऱ्या देऊन शहरीकरण, प्रदूषण व परावलंबन वाढवून समस्या निर्माण करून देशाचा समतोल बिघडवून नकळत आपण महात्मा गांधींच्या स्वप्नातील भारत निर्माण करत आहोत की अधोगतीकडे जात आहोत हे कळत नाही. पॅराग्राफ. पशुधन ही एक आवश्यक बाब आहे. पुरातन काळामध्ये एखाद्या राज्याची श्रीमंती, ऐश्वर्य व शक्ती त्यांच्याकडे असलेल्या पशुधनाच्या संख्येवर तसेच त्याच्या जोपासनेवर व संवर्धनावर मोजत असत. पॅराग्राफ. मनुष्य, प्राणी व वनस्पती हे एकमेकास पूरक आहेत. निसर्गाचा समतोल यात दिसतो. दुष्काळामुळे नेमके पशुधनच आपण विकून टाकतो. पॅराग्राफ. दुष्काळ येऊच नये म्हणून किंवा दुष्काळ आलाच तरी पशुधनास कोणतेही हानी पोहोचू नये म्हणून पशुधनाचे रक्षण, संवर्धन व रोजगार निर्मितीसाठी नियोजन करण्याची आता वेळ आली आहे. पॅरेग्राफ. सध्या दुष्काळ असल्यामुळे युद्धपातळीवर या बाबतीत अनेक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. शासनाची या दिशेने वाटचाल सुरू आहे.